नमस्कार मंडळी, कसे आहात मित्रांनो? सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट होताच तर सध्या सोयाबीन बाजारभाव अपडेट झाले आहे आणि सध्याच्या स्थितीमध्ये सोयाबीनला किती दर मिळत आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहेत. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी सोयाबीनच्या दरामध्ये कमतरता दिसून येत आहे, पण मात्र आज सोयाबीनला किती दर भेटला याची माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर आवक झाली 174 क्विंटलची, किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4050 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती लासलगाव, आवक झाली 308 क्विंटलची, किमान दर भेटला 2701 रुपये, कमाल दर भेटला 4191 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4070 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती जळगाव, आवक झाली 221 क्विंटलची, किमान दर भेटला 4892 रुपये, कमाल दर भेटला 4892 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4892 रुपये. यानंतर बाजार समिती माजलगाव, आवक झाली 1153 क्विंटलची, किमान दर भेटला 3281 रुपये, कमाल दर भेटला 4101 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4041 रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर, आवक झाली 61 क्विंटलची, किमान दर भेटला 3450 रुपये, कमाल दर भेटला 3900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3865 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती सिन्नर, आवक झाली 5 क्विंटलची, किमान दर भेटला 3000 रुपये, कमाल दर भेटला 4055 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3900 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती सिल्लोड, आवक झाली 12 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 3900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3900 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती कारंजा, आवक झाली 6000 क्विंटलची, किमान दर भेटला 3740 रुपये, कमाल दर भेटला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3925 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती तुळजापूर, आवक झाली 450 क्विंटलची, किमान दर भेटला 4025 रुपये, कमाल दर भेटला 4025 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4025 रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती मालेगाव वाशिम, 407 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 4020 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3700 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.